आयोजकांच्या वतीनं, विजय प्रतिष्ठान देवरुखच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या कोकणचं कुठलीही अडचण असू द्या, विशेषतः चिपळूण संगमेश्वर तालुक्यातलं कोणतंही काम असू द्या, ते जर मार्गी लावायचं असेल तर सततीने तो विषय हाताळणारे या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे काल आपण जी व्हिडिओ बनवली होती कांजिवरा येथील मैदानाची, तर त्या मैदानाला आपण आज आलो आहे आणि या मैदानासाठी कोणती कोणती बैलं आलीत ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण या मैदानासाठी कोणत्या कोणत्या घाटी आणि गावठी बैलजोड्या आल्यात त्या बघूया आणि तसंच या मैदानाचा निकालसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, तर तोसुद्धा बघा. आता आपण बघूया बैलं कोणते कोणते आलेत ती. तर म्हणजे आजच्या मैदानासाठी शशांक सावंत पाली यांचा परशा, शंकर, सावकार, लाडके आणि इकडे मथुर आणि कॅप्टनसुद्धा आला आहे. असे एकूण तीन जोड्या आल्यात. यामध्ये हा जो शंकर आहे हा पूर्वी शिवाच्या जोडीला पळायचा समीर बने यांचा, तो सुद्धा आला. आणि ही इकडची कॅप्टन आणि मथुर आहेत, हे छोट्या जाधव यांची बैल आहेत, हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. आणि त्याच्या पाठीमागे आहेत ते शिर्के देवळ्यामधले आदित्य शिर्के यांचा शंकर आणि संग्रामसुद्धा आजच्या मैदानासाठी आला आहे. अजून सुद्धा बैल आले तिकडे, आपण जाऊन बघूया.
रायफल उर्फ चाकू.
मंडळी, आजच्या मैदानासाठी बैजा आणि रायफलसुद्धा आलाय. मंडळी, सिद्धू गोपाळ पाटगाव यांचा शिवा आणि तिकडे वल्लभ महाडिक वेरवलीवाले यांचा सुंदरसुद्धा आला आजच्या मैदानासाठी. आणि इकडं दीपक कुर्ल्यांची सुद्धा घरचा साज आला आजच्या मैदानासाठी पळण्यासाठी. आणि हे बघा, इकडे गावठी जोडी आहे. संजय भोसले सोनवडे यांचा रफ्तार आणि पक्षा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आला. जाकी कोणा गाडी? देवागुरु. मंडळी, प्रमोद इंदुलकर यांचा तुफान आणि पठाणसुद्धा आजच्या मैदानासाठी आला आहे. योगेश धामणे, गाव कोणतं?
विग्रवली.
विग्रवली. शंकर आणि सम्राट. मंडळी, पांढरादादा गुरव यांचा झलक आणि मायासुद्धा आजच्या मैदानासाठी आला आणि इकडे त्यांचाच गावठी साज आहे. सागर अनंत गुलाब यांचा छब्या आणि राणासुद्धा आजच्या मैदानासाठी आला. जाकी कोणी गाडीला?
जाकी मुन्ना गुरु.
मुन्ना गुरव आज जोडी आणणार आहे ही. म्हणजे इकडे सुद्धा बैलं बांधले आहेत थोडीशी, बाकीची बैलं सगळी वरती आहेत. आपण आता वरती जाऊया. सुधीर बाबू सुर्वे, गाव कोणतं?
अंतरवली.
अंतरवली. बैलांची नाव कशी? मंडळी, शुभम शेठ सुर्वे यांचा सर्जन राजासुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. संजय माईन कासार कळवण. बैलांची नाव कशी?
करण आणि पावर, पक्ष आणि फायटर. आज जाकी कोण आहे? बाळू माईन या जोडींचे जाकी, दोन्ही जोडींचे. संतोष सावंत यांचा महाराज आणि बंड्या आजच्या मैदानासाठी आला. जाकी कोण आहे आज? छोटे जाधव आज ही गाडी पळवणार. मंडळी, तेजस पडवळकर यांचा पाखऱ्या आणि इकडं सावकारसुद्धा आला आहे. मंडळी, रमेश दादा पावसकर यांचा चण्या आणि शिवासुद्धा आजच्या मैदानासाठी आला आहे. बबन झोरे यांचासुद्धा आज घरचा साज या मैदानावरती दाखल झाला आहे.